झाले का पैसे मोजून?
काय मस्त.
बरोबर आहे का?
हम्म
आता आता माझे काढायला जायचे, पण ती बँक कोणती हो?
पैसे काढायला जायचे
मला नाही ना माहिती ती बँक.
आणि कसं काय जायचे पैसे काढायला आता? मग मला कसं
अहो मी कधी ते बँक उघडली नाही, कधी बघितलं नाही, कधी गेली नाही त्या बँकेत, कधी पाहिली नाही.
आता तू सही केल्याशिवाय तर तुझं अकाउंट ओपन नाही होणार
आपण ती बँक ते दुसरं ते मोबाईलवर तर दुसरंच खातं दाखवत आहे. मी दिलं दुसरं आणि दुसरं चालत आहे. आता कसं पैसे काढू मी?
मग आता मी काय करू? मी कशी काय शोधून काढू मला?
चला आपण जाऊ शोधत शोधत माझे पैसे काढून आणू आपण.
ए मी इकडे तिकडे फिरायला रिकामी नाही आहे तुझ्या बरोबर. एक तर कन्फर्म सांग मला.
स्वतःचे पैसे भेटले, स्वतःचे पैसे भेटले लगेच मी इकडे तिकडे फिरायला. म्हणजे मी येऊ तुमच्या बरोबर, तुम्ही नाही यायचं का माझ्या बरोबर?
माझं फिक्स अकाउंट होतं, मी एकाच बँकेत मध्ये काढले. तू किती सतराशे पन्नास मध्ये काढून ठेवलं, मला काय माहिती.
हा कसं सतराशे पन्नास माझे दोनच अकाउंट आहे फक्त.
मग कोणती अजून दुसरी बँक कोणती, तिचं नाव
ते चला आपण शोधत शोधत जाऊ. ते बाया म्हणे ते बचत गटाच्या खात्यामध्ये आले बायांचे पैसे, चला तिथे जाऊ आपण, जाऊन तर चौकशी करू.
चल चल घे, चल आवर चल पटकन.
हा मग मला आवरू द्या लिपस्टिक बिस्टिक.
मेकअप करायलाच एक तास लागणार. आपल्याला लग्नाला नाही जायचंय, बँकेत जायचंय, बँक जाईन बंद. चल पटकन आवर ना, एक तास लागेल आता आवरायला, मेकअप करायलाच.
आत्ताच आवरायला लागले, स्वतः आवरून बसल्या, पैसे बी काढून आले.
मग ती बँक बंद होऊन जाईल ना, आपल्या घरची नाही ना ती.
आता माझे
आवर पटकन, पाच मिनिटात आणि निघ पटकन, लग्नाला नाही जायचंय.
हा नाही तर त्यांचं लय थोडं थोडं होतं मी आवरायला लागल्यावर.
चांगला टाइमपास
धरा कांगवा धरा,
ठेव तिथं स्टँडवर.
तो बसत नाही, धरा दोन मिनिटं.
टाइमपास. लग्नाला नाही जायचं, लग्नाला जायचं एवढंच बाकी राहिलं आता.
जरा विचारता का मागचे मागचे विचारता का थोडेसे? विचारा ना थोडं, प्लेन दिसेल ना.
हा
आ हा अगं बाई, काय कोणत्या जमान्याचा बदला काढते काय माहिती बाई. आणि इकडं ती ओढणी पाहते मी, थांबा.
कापून टाकते केस. निवडणी शोधायला एक तास लागल.
आता इथेच ठेवली तिनं, कुठे गेली काय माहिती.
मग जागेवर ठेवलं ना तर मग बरोबर वस्तू सापडता. घेतलं का फेकायचं नुसतं आणि नंतर शोधा शोध करत बसायची.
अहो, इथेच ठेवली तिने, कुठे गेली काय माहिती.
हे बघ समोर
हा सापडली.
समोर दिसते तरी चाललीच. व्हायचं काय माहिती. आता ती बँक शोधायला एक तास जाईल. बस झालं, चल निघ पटकन बाहेर. चल आरसाच काढून फेकायला लागली.
अहो चांग बघू द्या ना चांगलं व्यवस्थित. तर
एवढा एवढा बस चल पटकन, टाइमपास आहे. अजून काही बाकी का? लिपस्टिक वगैरे बाकी का?
कमी आहे का थोडीशी? लावू का अजून? हा मग लावून घेते थोडीशी.
अरे देवा, मी सांगितलं
अहो ती गेली ना खाली, ओट्याच्या खाली आहे ना.
चल आणती लिपस्टिक कडून.
अहो ती लिपस्टिक कुठेची माझी? अहो अहो लय मागाची ती. अगो बाई अगो, ली कुठं टाकले काय माहिती इथं कुठे गेली बाई? अगो बाई, माझी लिपस्टिक, माझी लिस्ट असं लावा का दुसऱ्याच्या लिपस्टिक कोणी?
मग काय स्वतः लावतो की चालतं, मग मी थोडासा मेकअप केला तर काय फरक पडतो? आणि इकडं
नाही, माझी लिपस्टिक होती मी असं कोणाला देत नाही.
अर्ध सोडलं कोण आहे त्याच्या पुढे करू दे.
आज नाही नाही ते अर्ध थोडं दाखवतो ना तर नाही नाही तुमची वस्तू का मला? नाही नाही माझी वस्तू नाही देणार मी.
अगं अर्ध सोडलं दे ना, अगं दे ना.
नाही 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 माझी वस्तू नाही माझ्याकडनं.
आणि इकडं
आ, हम्म. केवढ्यानी ओढले बाई, माझे नख लागून गेले हाताला. घ्यायची ना स्वतःच्या पैशाने. आले ना ते तीन हजार रुपये, आता लिपस्टिक घ्या, पावडर घ्या, गंध घ्या.
जाणार आहे मी आता.
मला पण एक घेऊन आता मी नाही वापरणार ते. बस संपून जाईल ती.
नको वापरू, मी वापरते मी वापरते.
किती चोपडताय?
काही स्प्रे वगैरे आहे का? परफ्यूम वगैरे असेल तर दे ना.
हा नाही, ठेवा ते कपाटात, नका उचकू.
तू काय तुझ्या घरून नाही आणलेलं ते माझ्या दिराने घेतलेलं आहे.
तिथं कशाला पाहताय? मी देते ना तुम्हाला, काय लागते सांगा ना.
परफ्यूम दे मला, परफ्यूम मारायचं मला.
परफ्यूम संपलाय आता तो सेंट. आता तुमच्याकडे पैसे आले ना त्याचं परफ्यूम घेऊन येताना.
बरं, आता मी परफ्यूम घेते, माझ्या परफ्यूम लागतं हात नको लावू.
हम्म. लगे परफ्यूम पाहते बाई.
हम्म. चल पटकन, आता उशीर होतोय बँकेत जायला.
ते पासबुक, अरे हा पासबुक नाही पण माझ्याकडे मोबाईल मध्ये पाहून शोधू आपण.
आता तुला पासबुक नाही, नाही तर आधार कार्ड पॅन कार्ड तरी घे.
हम्म. आधार कार्ड पॅन कार्ड कुठं ठेवलंय माहित नाही मला.
अरे देवा, मला काय करायचं ते बँकेत जाऊन काय जेवण करायचं?
त्या लोकांना सांगू ना आमचं नाव आणि चेक करा म्हणून.
ते आपलं असं नसतं त्याला नावाने चेक करा म्हणून. रोज त्यांच्याकडे हजार लोक येऊन जाता. हम्म
आता ते पासबुक शोधायचं म्हटलं संध्याकाळच होईल मला तर.
त्यांना आधार कार्डचा नंबर दाखवला तर ते चेक करतील, त्याच्यावरून आपल्याला सांगतील. मोबाईल नंबर तरी माहिती का कोणता दिलेला होता बँकेमध्ये?
ही नंबर बी नाही माहित नाही कोणता दिलाय मी.
आज मग तिथं जाऊन काय टाळ कुठं बसायचा, भजन करायचं तिथं?
हा ना, तीन हजार रुपये पाहिजे मला, मला नाही माहिती बाकीचं.
कागदपत्र अपुरे सारे काय दिलं ते फॉर्म भरायला काय काय दिलं होतं ते कुठे? ते आण माझ्याकडं.
काय दिलं होतं मी?
अशी गेले बघ, माझ्या कशी काय नाही वा काय रे देवा.
ये बाई आधार कार्ड आहे माझं.
जागेवर ठेवता येत मग काही नाही. ते कसं खोलायचं हे कुडून कुडून घेऊन आली काय माहिती.
ते पेटी केलेली मी त्याला आधार कार्डला.
अगो बाई, आधार कार्डच नाही देवा, काय रे देवा.
अहो माझं आधार कार्ड,
बघ हे,
अहो माझं आधार कार्ड होतं ना, तुम्हीच लपवून ठेवलं असं मला पैसे नाही भेटू म्हणून.
मला काय गरज पडली तुझं आधार कार्ड लावायची?
तुम बाई केवढ्याने फेकलं माझी पेटी, किती माया मोलाची कधी बनवली मी ती मस्त.
फेक हे.
तुम्हीच काढला असेल त्याशिवाय माझं आधार कार्ड जात नाही कुठं. तुम्हाला माहिती तर आपले भेटले तीन हजार रुपये, हिला भेटो ना भेटो.
एटीएम तरी आहे का तुझ्याजवळ?
एटीएम बँकच कोणती ते एटीएम कुठून येईल माझ्याकडे?
बाई काय करू, कसं करू या बाईला?
ये बाई, इथं सांगता येते खाली शेव, थांबा. हा बाई, इथं सांगता येते खाली, या बँकेत जातो मी. आता ही बँक कुठे आहे मला शोधावलं.
अगं पण त्याला काहीतरी दाखवायला लागेल ना, आधार कार्ड तर घे निदान.
ते आधार कार्ड तुम्ही लपवून ठेवलंय वाटतं. माझं आधार कार्ड या पेटीमध्येच राहतं.
करावं लागणार आहे आता या बाईच्या समाधानासाठी. बरोबर आपल्याला फिरायला तरी भेटेल. पैसे घे शंभर दोनशे रुपये येतात ना, देतात काही खाऊन तरी येऊ.
पैसे तुमचे तीन हजार रुपये घ्या ना ते.
अरे तू घे ना, तुझं काम आहे, माझं थोडी काम आहे. माझं काम होतं तेव्हा मी घेतले होते.
माझ्याजवळ काहीच नाही, एक रुपये पण नाही माझ्याकडे, काहीच पैसे नाही.
हम्म मग मी उसने देते तुझे तीन हजार आले, मला उसने पाहिजे, माझे माझे रिटर्न पाहिजे मला.
हा, हजार रुपये द्या मग मला उसने.
हम्म माझे तुझ्या आल्यावर मला माझे पैसे पाहिजे.
हा, हजार रुपये द्या मग आपण ना.
आणि शंभर रुपये व्याज वरच हजार रुपयाला.
भाई, एका घरात खाता. हा, कधी माझ्याकडनं कुल्फी घे, हे घे, ते घे. हा, मग किती करते तुमच्यासाठी आणि मला म्हणतो शंभर रुपये व्याजाने दे. देवा, कोणा जमान्यात रे बाबा मी इथं.
हे कलयुग आहे कलयुग.
हे परकेच घर आहे काय?
आता असंच झालेलं आहे. आता भाऊ भावाचा राहिला नाही ना, कोणी कोणाचं राहिलं नाही, सगळं बदललं आता.
बाई, मग तुम्ही बी बदलता का? शंभर रुपयाचं व्याज देऊ का तुम्हाला?
बरं ठीक आहे, चल दिले तुला शंभर रुपये सोडले, हजार रुपये देते मला, हजार रुपये परत दे नंतर तुझ्याकडे आल्यावर.
हजार रुपये देऊ का तुम्हाला?
लोक बदलले कलियुगाचे, पण मी नाही बदलणार.
हम्म, बोलून तर दाखवलं आणि म्हणे कलियुगाचे लोक बदलले.
अगं तुझं मन पाहत होते मी.
हा, बोलून तर घेतलं, किती मनाला ठेच बसली माझ्या.
तुला मन आहे का ठेस लागायला?
मग तुम्ही सारखं आहे का दगडाचं काळीज माझं?
मग दगड नाही तर काय? तू का घाबरते का तुम्हाला?
आज माझंच फटाफटा फटाफटा नुसते हात चालत होता, मला मारता येत नाही ना उलटून म्हणून.
अगं असं नाही केलं मी, असं केलं फक्त.
तर कसं रप्पा रप रप्पा रप मारत होती बाई. हो तिकडे थोडस. त्या दिराने लय डोक्यावर बसून ठेवलंय भाऊजाईला. माझी भाऊजाई, माझी भाऊजाई.
आता पण झालं, चल पटकन.
आता किती अवतार बिघडला तुम्ही माझा.